जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्याचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी परत एकदा आलोय ड्रीमी ऑटो मॉल, भडकल गेट, औरंगाबाद इथल्या शोरूमवरती. या शोरूमचा जो स्टॉक आहे खूप मोठा असा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये तुम्हाला Tata Nano, Maruti WagonR, Swift Dzire, Tata Vista, Tata Indica, all over model, म्हणजे जे मॉडेल तुम्ही शोधताय ते सगळे सगळे मॉडेल तुम्हाला ह्या शोरूमवरती अवेलेबल राहणार आहे. तर मित्रांनो, एक एक करून मी इथं ज्या गाड्यासाठी आलो आहे मी त्या गाड्या शूट करणार आहे. तुम्हाला कळलंच नेक्स्ट, तुम्ही व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा, म्हणजे मी तुम्हाला कोणत्या गाड्या दाखवल्या, काय त्याचा ऑफर आहे आणि किती डाऊन पेमेंट केल्यावर त्या गाड्या तुम्हाला मिळणार आहे, तर हे सगळं काही मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर आपण करतोय व्हिडिओला सुरुवात. तर आपण ज्या गाड्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे तर त्या गाड्या आहे मारुती सुझुकी वेगनार. ह्या गाड्या लो बजेट अशा गाड्या आहे आणि ह्या गाड्यासाठी तुम्हाला किती डाऊन पेमेंट केल्यानंतर ही गाडी मिळेल, तर हे सगळं काही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चार वेगनार गाड्याचा हा व्हिडिओ आहे, व्यवस्थित पहा. तर व्हिडिओ व्यवस्थित पहा, पूर्ण पहा, तुम्हाला कळेल की मी ज्या गाड्या तुम्हाला दाखवल्या आहे त्याचं ऑफर प्राईस काय आहे, त्याच्यानंतर किती डाऊन पेमेंट केल्यावर तुम्हाला त्या गाड्या अवेलेबल होतील. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती होईल. तर आपण सुरुवात ह्या रेड कलरच्या वेगनारपासून करतोय आणि इथून आपण लो बजेटकडे वळू. तर ही पण एक लो बजेटच अशी गाडी आहे, बट सगळ्यात लो बजेट जे गाडी आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावं लागेल. तर ही मरून कलरमध्ये गाडी आहे. एक वेळ गोल फिरून तुम्हाला गाडी दाखवतो. टायर कंडिशनचं बोलायचं झालं ह्या गाडीचं तर मित्रांनो नवीन टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. मारुती सुझुकी वेगनार गाडी सी एन जी काय, तर ही जी गाडी मित्रांनो सी एन जीमध्ये आहे. गाडी टॉप अशा कंडिशनमध्ये. तर आता आपण गाडी पाहतोय आतमधून. तर मित्रांनो, हे ह्या मरून कलरची मारुती सुझुकी सी एन जी जी गाडी आहे तिचं हे डॅशबोर्ड आहे. सीट कंडिशन तुम्ही पाहू शकतात, हे बॅक सीट कंडिशन. तर मित्रांनो तर मित्रांनो गाडी जी आहे ओव्हरऑल एकदम छान अशा कंडिशनमध्ये आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस नाही आहे, डेंट नाही आहे. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. तुम्ही या स्वतः चालवा तर तुम्हाला कळेल की गाडीची कंडिशन वगैरे काय आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता सी एन जी, ही गाडी petrol plus C N G अशी गाडी आहे. तर आता आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती बोलू.
दो हज़ार
तर मित्रांनो दोन हजार
दो हज़ार चौदह,
तर मित्रांनो दोन हजार चौदाचं हे मॉडेल आहे. ऑनर भाऊ सेकंड ऑनर अशी गाडी आहे.
सेकंड ओनर,
ह्या गाडीचा ऑफर काय ठेवलेला आहे?
तीन लाख पैंतालीस हज़ार सी एन जी,
तर तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. हा ऑफर आहे फिक्स प्राईजने. जर तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल तुम्ही शोरूमला येऊन शोरूम ऑनर जे आहे त्यांच्यासोबत बोलून कमी जास्त करू शकता. आता विषय दुसरा आहे प्रश्न म्हणजे तुम्हाला जर ही गाडी ह्या गाडीवर लोन करायचं असेल तर मिनिमम तुम्हाला डाऊन पेमेंट किती करावं लागेल? तर तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट करावं लागेल जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर. पंच्याहत्तर हजार रुपये जर तुम्ही डाऊन पेमेंट दिलं तर ही गाडी तुमची होऊ शकते. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ आपण. नेक्स्ट आहे मारुती सुझुकी WagonR, ग्रे कलरमध्ये गाडी मित्रांनो. गाडीची कंडिशन खूप छान अशी कंडिशन आहे. गाडीचे टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. वेगनारचं जे मॉडेल आहे हे व्ही एक्स I हे मॉडेल आहे आणि ही गाडीसुद्धा तुम्हाला सी एन जीवर, सी एन जी नाही बी. तर मित्रांनो Maruti Suzuki WagonR V X I model आणि हे तुम्ही या गाडीचा बाटला वगैरे सी एन जी किट वगैरे पाहू शकता. तर हा बाटला आहे सी एन जीमधला, सी एन जीचा. गाडी ग्रे कलरमध्ये आहे. गाडीची कंडिशन टॉप अशी कंडिशन आहे. बॅक साईड पाठीमागून मी तुम्हाला गाडीमधला व्ह्यू दाखवतो तर तुम्ही समजू शकता गाडीची कंडिशन वगैरे. मित्रांनो गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये. आता आपण हे बॅक सीट पाठीमागनं व्ह्यू पाहिला तर आपण आतमधनं एकदा गाडी पाहूया, त्यानंतर आपण गाडीच्या डिटेलवर येऊ. तर मित्रांनो गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये, dashboard, seat condition, interior, music system, A C वगैरे, त्याच्यानंतर बॅक सीट कंडिशन, ओव्हरऑल गाडी टॉप अशा कंडिशनमध्ये. तुम्ही स्वतः या चालवा तेव्हा तुम्हाला समजेल की गाडीची कंडिशन वगैरे काय आहे. आणि गाडीची जी इथं प्राईज ऑफर वगैरे आहे ते एकदम व्यवस्थित अशी आहे. आणि ऑफर म्हणजे फिक्स प्राईज नसती हे सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. ऑफर म्हणजे एक आस्किंग प्राईज म्हणजे त्यांना ती किंमत पाहिजे, बट तुम्हाला ती नाही पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्या किमती द्यायच्या नाही आहे. तर त्याच्यासाठी ते एक ऑफर ठेवतात. तुमचं ऑफर दिल्यानंतर तुम्हाला जे ठीक वाटलं ते तुम्ही सांगायचं, त्यांना जे ठीक वाटेल ते सांग सांगतील, त्याच्यामध्ये गाडी फिक्स होते. तर मित्रांनो आता गाडीच्या डिटेलवरती येऊ. दोन हजार
दो हज़ार
दोन हजार अकरा, दोन लाख पंचावन्न हजार ह्या गाडीचा ऑफर आहे. अ, भाऊ, ऑनर किती गाडीला? सेकंड ऑनर अशी गाडी आहे. आणि तुम्हाला जर ही गाडी खरेदी करायची असेल मित्रांनो लोनवरती, तर तुम्हाला ह्या गाडीसाठी पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल. तर ही गाडी तुम तुम्हाला लोनवर उपलब्ध राहील. आता हे डिपेंड करतं की तुमचं सिबिल वगैरे काय आहे म्हणून. तर बँकेचं सिबिल वगैरे तुमचं ठीक असेल तर हंड्रेड पर्सेंट लोन होईल आणि जर तुम्ही सिबिल वगैरे तुमचं ठीक नसेल तर प्रॉब्लेम येईल. बट तुम्ही एक वेळ शोरूमला व्हिजिट द्या, यांच्यासमोर तुमचे काय डॉक्युमेंट वगैरे आहे ते ठेवा, हे तुमचं सिबिल वगैरे चेक करतील आणि त्यानंतर हे ठरवतील. तर ही होती ने सेकंड गाडी आपण जे पाहिली ग्रे कलरमध्ये, ह्या गाडीची डिटेल तुम्हाला मिळाली. अ, ह्या गाडीसाठी तुम्हाला डाऊन पेमेंट पंच्याहत्तर हजार करावं लागणार आहे, तर याच्यावर लोन अवेलेबल ते करून देतील. त्यानंतर आपण येऊ ब्लॅक कलरच्या मारुती सुझुकी वेगनारवरती. एम एच त्रेचाळीसमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन बी खूप छान अशी कंडिशन मित्रांनो. ड्रीमी ऑटो मॉलला या अ, शक्यतो ज्यावेळी तुम्ही येशाल तर दुसऱ्यासुद्धा गाड्या इथं अवेलेबल असेल. गाडीची टायर कंडिशन जे आहे नवीन असे टायर आहे गाडीमध्ये. ही सुद्धा गाडी सी एन जी मित्रांनो, लो बजेट अशी गाडी आहे. औरंगाबादमध्ये जर तुम्हाला सी एन जीमध्ये गाड्या पाहिजे असेल तर तुम्ही dream you auto mall, Bhadkal gate, Aurangabad ह्या शोरूमला व्हिजिट करू शकता. ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर वगैरे बिलकुल नवीन असे टायर आहे.
वो लास्ट वाली भी एक वैगनर है.
तर मित्रांनो, तुम्हाला आता आतमधनं गाडी दाखवतोय. गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये ड्रीमी ऑटो मॉलला उभी आहे. तुम्ही या, बघा, चालवा. आणि जे ऑफर गाडीचा राहील तो ऑफरच आहे, फायनल किंमत नाही आहे, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. तर एक्झॅक्ट आपण आहो आतमध्ये वेगनारच्या सी एन जी गाडीमध्ये आणि संध्याकाळचा वेळ होतो त्याच्यामुळं थोडंसं ब्लॅक ब्लॅक आतमधनं कॅमेऱ्यावर येत आहे, म्हणजे व्यवस्थित दिसत नाही आहे, तर त्यासाठी सॉरी. बट गाडीची कंडिशन छान अशी कंडिशन आहे. ए सी, म्युझिक सिस्टम वगैरे, सीट कंडिशन, इंटेरियर वगैरे सगळं भारी आहे गाडीचं. तर आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर भाऊ, दोन हजार दोन हजार दहाची गाडी आहे, ऑनर सेकंड. तर दोन हजार दहाची गाडी, ऑनर जे आहे थर्ड ऑनर गाडी आहे. अ, गाडीचा ऑफर काय ठेवला आहे? एक पंच्याण्णव. तर मित्रांनो, एक पंच्याण्णव सी एन जी गाडी आहे, एक पंच्याण्णव ऑफर दिलेला आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊ शकता आणि लोनवर जर खरेदी करायची असेल तुम्हाला तर तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये मिनिमम ह्या गाडीसाठी डाऊन पेमेंट करावं लागेल. आपण आता व्हिडिओच्या चौथ्या गाडीवरती येऊ, जे लो बजेट अशी गाडी आहे, वेगनार.
दो हज़ार सात की एक पंद्रह.
हां, तर मित्रांनो दोन हजार सातची गाडी आहे, एल पी जी आहे, सी एन जी नाही आहे, एल पी जी गाडी आहे. टायर बिलकुल नवीन असे टायर आहे गाडीमध्ये. तर असं वाटतं आहे की कोणी पोलिसाची गाडी आहे ही गाडी चांगल्या अशा कंडिशनमध्ये, गाडीचे टायर वगैरे बी एकदम चांग चांगले असे टायर आहे. तर मित्रांनो आता आपण गाडी आतमधनं पाहतोय. ही गाडी एल पी जीमध्ये, याचं dashboard, seat condition, back seat condition, overall जे गाडी आहे आतमधनं बी खूप छान अशा कंडिशनमध्ये, जेवढी बाहेरून आहे तेवढंच तुम्ही या बघा, चालवा. तर भाऊ दोन हजार दहा सात सॉरी दोन हजार सातचं मॉडेल आहे, एल पी जीमध्ये, एक लाख पंधरा हजार ऑफर आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट द्या, गाडी बघा, चालवा, त्यानंतर डिसाईड करा. तर मित्रांनो ह्या गाडीसाठी तुम्हाला मिनिमम पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल, तर तुम्ही ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. म्हणजे ह्या गाडीवर पंच्याहत्तर हजार रुपये दिल्यानंतर बाकीचं जे आहे ते लोन होईल. जेवढ्या गाड्या मी तुम्हाला दाखवल्या आहे वेगनारमध्ये त्या सगळ्या गाड्यावर लोन ते अवेलेबल करून देतील, बट त्याच्यासाठी तुमचं सिबिल वगैरे व्यवस्थित पाहिजे, रेटिंग हाय पाहिजे. तर मित्रांनो हे होती वेगनारबद्दल माहिती आणि त्याच्यानंतर भरपूरशा अशा गाड्या यांच्याकडे अवेलेबल आहे, त्यासुद्धा आपण शूट करू. बट आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार वेगनार दाखवल्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.